कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आणि जसे बारा बलुतेदार असतात तशा सगळ्या प्रकारचे लोक गोळकोटमध्ये आहेत.
हम्म.
रस्ते रुंदीकरण हा सगळ्यात मोठा उद्देश आपला असणार आहे.
हम्म. हम्म.
किंवा ज्या गोष्टी लोकांना हव्या आहेत त्या आणण्यासाठी नगरसेवक हा असतो.
हम्म.
तो नसल्यामुळं ज्या लोकांना हव्यात त्याच गोष्टी झाल्यात असं म्हणता येणार नाही आणि काही लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टी देखील झाल्या नाहीत.
हम्म.
माझं म्हणणं असं आहे की एक काम जे केलं ते पुन्हा पंधरा वीस वर्षात, वीस किमान वीस वर्षात परत व्हायला नको.
हम्म. करायला लागतं का मग? हम्म. नमस्कार, माझं कोकणच्या निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण चिपळूणच्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिंगणात असलेल्या उमेदवारांबरोबर चर्चा करतो. या कार्यक्रमामध्ये त्यांची ओळख नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत करून देतो आणि त्यांच्या दृष्टीने चिपळूणमध्ये विकासात्मक कामं कोणत्या प्रकारची व्हायला हवीत, वॉर्डमधली कामं कोणत्या प्रकारची व्हायला हवीत याची माहिती घेतो. आज आपल्या सोबत आहेत वॉर्ड क्रमांक एक मधून गोवळकोट आणि त्या प्रभागातले उमेदवार, त्यांचा पक्ष आहे शिवसेना आणि त्यांचं नाव आहे उदय जुवळे. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. माझं कोकणच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नागरिकांपर्यंत पोहोचवतो, नागरिकांपर्यंत तुमचे विचार पोहोचवतो.
नक्की.
कारण चिपळूणच्या राजकारणामध्ये आता असं झालेलं आहे की कोणता नगरसेवक किंवा कोणता उमेदवार कोणत्या पक्षातून उभा राहतोय हेच कोणाला माहित नाही.
बरोबर.
कालपर्यंत जो एका पक्षात होता तो आज कदाचित दुसऱ्या पक्षात गेलेला असेल, कदाचित आज तिसऱ्या पक्षाची त्याला ऑफर असेल, तर ते सामाजिक काम बघून कदाचित ही त्याला ऑफर मिळत असेल. उदय जुवळे म्हणून आपलं जे सामाजिक काम आहे, काय कशा प्रकारे सामाजिक कामामध्ये आतापर्यंत आपण अग्रेसर आहात, कशा प्रकारे तुम्हाला पक्षाने संधी दिलेली आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी उदय जुवळे. प्रभाग क्रमांक नगरपालिकेच्या आता निवडणुका होत आहेत. गेली नऊ वर्षानंतर निवडणूक होते.
हम्म. हम्म.
एक पाच वर्षाचा टर्म संपून प्रशासकीय कारभार होऊन चार वर्ष झाली आणि त्या चार वर्षात एकही नगरसेवक नगरपालिकेत नसताना देखील प्रशासकीय कारभार कारभारामध्ये हे चालू होतं, कारभार चालू होता नगरपालिकेचा.
हम्म. हम्म.
परंतु आवश्यक त्या काही गोष्टी लोकांना हव्या असतात, लोकाभिमुख गोष्टी आहेत, त्या झाल्या नाहीत असं मला निश्चितपणे वाटतं.
हम्म.
कारण नगरसेवक हा लोकांमधला दुवा, प्रशासकीय कारभारामध्ये नीटनेटकेपणा किंवा ज्या गोष्टी लोकांना हव्या आहेत त्या आणण्यासाठी नगरसेवक हा असतो.
हम्म.
तो नसल्यामुळं ज्या लोकांना हव्यात त्याच गोष्टी झाल्यात असं म्हणता येणार नाही आणि काही लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टी देखील झाल्या नाहीत.
हम्म. हम्म.
ते करण्यासाठी आता ही नगरपालिका निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून जेव्हा नगरसेवक म्हणून निवडून आम्ही येऊ तेव्हा निश्चितपणे जे लोकांना काम आवश्यक आहे ते काम आम्ही करण्याचा प्रयत्न करू, हे निश्चित सांगतो.
हम्म.
सुरुवातीलाच एक प्रश्न पडतो की उदय जुवळेंना संधी मिळण्यामागचं कारण काय? कारण असे अनेक उमेदवार चिपळूणमध्ये आहेत जे रिंगणात येण्याची इच्छा होती, गेल्या चार ते पाच वर्षांमध्ये त्यांनी सामाजिक काम केलेलं आहे, पण त्यांना कोणत्याही पक्षाकडनं संधी मिळाली नाही किंवा मित्र पक्षांमुळे त्यांना माघार घ्यावी लागली. तुम्हाला संधी मिळाली, काय योगदान आहे, कशा प्रकारे सामाजिक कार्य आहे, कशी ओळख आहे समाजात?
आठवणी सांगायचं म्हणजे मी दोन हजार अकरा साली नगरपालिकेची निवडणूक लढवली होती. त्यावेळेस चार उमेदवारांचा एक प्रभाग असा फार मोठा, म्हणजे माझ्या इतिहासातला, म्हणजे माझ्या आठवणीतला हा सगळ्यात मोठा प्रभाग रचना तेव्हाची आली होती.
हम्म.
चार उमेदवार एकत्र असताना देखील निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस परिस्थिती अशी होती की कोण जिंकून येईल, कोण हरेल, काय याची काय कल्पना नव्हती. अशा अवस्थेत देखील मी निवडणूक लढवली.
हम्म.
आणि आत्ताचा तर दोन जणांचा प्रभाग आहे, पण तेव्हा चार जणांचा प्रभाग असल्यामुळं फार मोठ्या लोकांपर्यंत, मोठ्या वॉर्डमध्ये मला फिरायला, प्रभागामध्ये फिरायला मिळालं.
हम्म.
त्यांच्या काय अडचणी आहेत त्या आत्ताच्यापेक्षा तेव्हा मला कळल्या.
हम्म. हम्म.
आणि तेव्हापासून मी जी कामाची सुरुवात केली ती अजूनपर्यंत ती करतोय की नुसतं आपल्या सीमित नाही राहायचं.
हम्म.
तेव्हा चार प्रभागाचं काम केलं, आपल्या नगरपालिकेच्या पूर्ण नगरपालिकेचं काम करायचं आहे या दृष्टीने आता तेव्हापासून मी कामाला लागलो.
हम्म. हम्म.
आणि तो ध्यास मनात ठेवला निश्चितपणे की लोकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या आपण सोडवायच्या आहेत आणि त्या मी ध्येय मनात ठेवून अजूनपर्यंत मी काम करत राहिलो.
कशा प्रकारची केले सामाजिक कामं आतापर्यंत?
आता मी आतापर्यंत कसं आहे की मी आता जेव्हा काम केलं, मी आता मी श्रीदेव सोमेश्वर श्रीदेवी करणेश्वरी देवस्थानमध्ये मी काम करतोय.
हम्म.
म्हणजे पाच वर्षे माझी फर्स्ट टर्म मध्ये काम केलं मी एका ट्रस्टमध्ये, देवस्थानमध्ये. आणि त्यानंतर मला माझ्या कामाची पोचपावती म्हणून मला पुन्हा देवस्थान म्हणजे मी सचिव म्हणून काम करत होतो आणि पुन्हा देखील मला सचिव म्हणूनच काम मिळालं.
हम्म.
आणि मी गेली आठ वर्षे सलग देवस्थानचं सचिव म्हणून काम करतोय. माझ्या कामावर निश्चितच आमचं देवस्थान आणि सर्व ग्रामस्थ देखील खुश आहेत याची मला पोचपावती मिळालेली आहे.
हम्म.
आणि त्याच त्याचंच एक कारण असं की मी आता नगरपालिकेमध्ये जेव्हा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक झालो तेव्हा मला लोकांमधून इतका पाठिंबा मिळतोय की मला कुठलाही राजकीय पक्ष नाही म्हणण्यासारखी म्हणजे परिस्थिती आली नाही कधी.
हम्म.
अशी परिस्थिती आता आहे.
आता तुम्ही जी निवडणूक लढवताय, वॉर्ड नंबर किती आणि कोणत्या पक्षाकडून लढवताय?
मी आता चिपळूण नगर परिषदेच्या वॉर्ड क्रमांक एक मधून निवडणूक लढवतोय आणि शिवसेना या पक्षाकडून मी निवडणूक लढवतोय आणि माझी निशाणी धनुष्यबाण निशाणी आहे की जी मला फार प्रिय निशाणी आहे आणि त्या निशाणीवर मी आता ही निवडणूक लढवतोय.
हम्म. हम्म.
मला याचा फार आनंद आहे, कारण की सरकार हे आता शिवसेनेचं आहे आणि त्यातून पालकमंत्री देखील सेनेचे आहेत. आणि मला जेव्हा नगरपालिकेत मी काम करेन तेव्हा माझं कुठलंही काम अडणार नाही. माझं जे आवश्यक सगळी कामं आहेत लोकांना ती कामं होतील अशी मला पूर्णपणे खात्री असल्यामुळं मी शिवसेनेमध्ये आता निवडणुकीसाठी शिवसेनेतर्फे उभा आहे.
अ, साधारणपणे तुमच्या वॉर्डची रचना कशी आहे? म्हणजे गोवळकोट हा एक नंबरचा प्रभाग आहे, जवळजवळ शहरापासून चा- चार साडेचार किलोमीटर थोडंसं अंतरावर आहे.
बरोबर.
अ, कशा प्रकारे प्रभागाची रचना आहे?
आमच्या गोवळकोट भागामध्ये कसं आहे की गोळकोटला जायचं म्हटलं तर पहिलं ब्रिजवरनच, म्हणजे नदी पार करूनच जायला लागतं चिपळूणमधून जायचं आलं तर.
हम्म.
आणि चिपळूण नगरपालिकेचा प्रभाग क्रमांक एक, म्हणजे जिथून गोवळकोट म्हणजे प्रभागाची सुरुवात होती ती एक नंबर प्रभाग हा गोवळकोट प्रभाग आहे.
एक नंबरपासून.
आणि तिथं भौगोलिक स्थिती संपूर्ण गोळकोटच्या सभोवती नदी आहे आणि जसं की बेट असतं तशा पद्धतीने गो गोविंदगड किल्ला आहे आणि तिथं बरंच काही डेव्हलपमेंट करण्यासारखी आहे निश्चितच.
हम्म. हम्म. प्रभाग रचनेबद्दल बोलतोय आपण. कशी प्रभाग रचना आहे, कुठून कुठपर्यंत आपला प्रभाग आहे?
त्याच्यामध्ये गोळकोटचा जो म्हणजे चर म्हणून भाग असा आहे, म्हणजे सर्वांना परिचित असलेला गोळकोटमधला भाग आहे, तिथून खरी गोवळकोट गावाची सुरुवात होते.
हम्म. हम्म.
तिथून संपूर्ण गोवळकोट गाव म्हणजे किल्ला जो परिसर आहे, किल्ल्याच्या दोन्ही बाजूनी सौर सभो सभोवती असलेला भाग हा प्रभाग रचनेमध्ये आलेला आहे. आणि थोडासा करंजेश्वरी मंदिर आणि त्या परिसराचा थोडासा भाग आहे खालचा बाजूचा, रस्त्याच्या बाजूचा, तो भाग दोन नंबर प्रभागामध्ये जोडलेला आहे.
किती वाडे असतील एकूण?
म्हणजे जवळजवळ पूर्ण गोवळकोट गाव एक एक मध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये जोडण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म. म्हणजे ज्या ज्या गावामध्ये ज्या देवस्थानात अं, मध्ये तुम्ही काम करता त्या देवस्थानाच्या अखत्यारीत जी बाउंड्री येते तर तोच नेमका तुम्हाला प्रभाग मिळालेला आहे.
त्याच्या नक्की, होय, नक्कीच. आणि त्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे की गोळकोटचा किल्ला आहे आणि जसे बारा बलुतेदार असतात तशा सगळ्या प्रकारचे लोक गोळकोटमध्ये आहेत आणि त्यांचा निश्चितपणे आपल्याला संपूर्ण पाठिंबा आहे.
हम्म. वॉर्डच्या रचनेचा अभ्यास उमेदवाराला किती आहे, किती प्रकारे कशा प्रकारे त्यांना तिथल्या समस्या भेडसावतात याबद्दल आता विचारूया. अ, गोळकोटला आता साधारणपणे कोणत्या समस्या भेडसावतात की ज्या अ, नगरपालिकेच्या माध्यमातून मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, ज्या नागरिक सुविधा आहेत, त्याच्यापैकी कोणत्या सुविधांचा अभाव गोळकोटमध्ये आहे किंवा काय काय नवीन प्रभागात करायला पाहिजे असं वाटतं?
तसं बघायला गेलं तर चिपळूणमध्ये गोवळकोट हा भाग, गोवळकोट किल्ला, त्याच्यामध्ये नदीचा भाग जोडलेला आहे, गोवळकोट धक्का, सुशोभीकरण करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामुळे पर्यटक आपल्या चिपळूणमध्ये आकर्षित होतील आणि गोळकोटला येतील. तिथे नदी असल्यामुळं बोटिंगचा अनुभव घेतील आणि त्यासाठी त्या काही गोष्टी आहेत, म्हणजे रस्ता सुशोभीकरण करणं येणाऱ्या भागात, तिथे काही भाग असे आहेत की तिथे चौक आहेत, त्या चौकामध्ये सुशोभीकरण करणं म्हणजे जेणेकरून पर्यटक आपल्या तिकडे येतील. आणि तिथं ज्या मैदान असेल, मैदान आहेत दोन गोळकोटमध्ये, त्यांचं सुशोभीकरण करायला, त्यांचं चांगल्या पद्धतीने संयोजन व्हायला संयोजन व्हायला पाहिजे, गार्डन व्हायला पाहिजेत, मग लोक प्रश येतील आणि त्याच्यामुळे काय होईल तर आपला लोकांचा तिथला उदरनिर्वाहाचा जो प्रश्न आहे तो सुद्धा तितक्या चांगल्या पद्धतीने त्या तो निघून जाईल, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांना रोजगार लोकांना मिळेल तिथे.
हम्म. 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 मार्गी लागेल. निवडणुकीच्या प्रचारामध्ये, निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेल्या उमेदवारांनी कशा प्रकारे स्वप्न ठेवायला हवीत, कशा प्रकारे त्यांची ध्येय धोरणं असायला हवीत, याबाबत आता पुढे जाणून घेऊया. वेळ झालेली एक ब्रेकची, तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. कार्यक्रम आहे निवडणुकीची रणधुमाळी. आपल्यासोबत आहेत उदय जुवळे, जे शिवसेनेचे प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मला सांगा, कोणत्या प्रकारची कामं तुमच्या प्रभागामध्ये होणं आवश्यक आहे असं वाटतं? कारण तुमचा प्रभाग असा डोंगराळ प्रभाग आहे, एकीकडे डोंगर आहे, एकीकडे नदी आहे. मग नगरपालिकेच्या सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कशा प्रकारे वाव आहे, काय काय काम करायला पाहिजे?
आमचा प्रभाग हा नगरपालिकेपासून जवळजवळ साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर असल्यामुळे, एका बाजूला असल्यामुळे फारशी लोकांचं येणं जाणं त्या भागात नसतं.
हम्म. हम्म.
फारशा लोकांचं म्हणजे बाहेरच्या लोकांचं येणं जाणं कमी, फार कमी प्रमाणात असतं. ग्रामस्थ तिथं अगदी गुण्या गोविंदाने चांगल्या पद्धतीने राहतात. अगदी चांगलं वातावरण गोवळकोटला आहे, नदी आणि डोंगर भाग असल्यामुळं.
हम्म.
तरीही तिथं पावसाच्या वेळेत, पावसाळी वेळेत जोरात पाऊस पडल्यामुळं डोंगराचं पाणी जे खाली येतं, नद्यांना मिळतं, त्यासाठी गटार व्यवस्था चांगली असायला हवी.
नद्यांना मिळतं, हम्म.
गाड्या ज्या येतात आणि त्या गावात आल्यानंतर डोंगराळ भाग असल्यामुळं लोकांना वरती त्यांच्या घरात जायलापर्यंत ज्या काही सुविधा नाही आहेत त्या सुविधासाठी जे डीपी मधले रोड्स आहेत, रस्ते आहेत, ते विकसित करायला हवेत.
हम्म. हम्म.
आणि त्या लोकांना आपल्या घर बांधायला म्हणा किंवा अन्य गोष्टी कुठल्या गोष्टीला असतील, कोणी आजारी असेल तर त्यांच्या घरापर्यंत गाडी जायला पाहिजे, अशी व्यवस्था आपण करायला हवी, हे माझ्या मनात आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर पुराचं पाणी देखील गावामध्ये कधी कधी येतं, तर ते देखील तिथनं जे पाणी पुराचं फ्लो होतं ते आता गाळ काढण्याचा जो, जो प्रस्ताव आहे ना चालू आहे, तर त्याच्यामध्ये देखील लक्ष घालून त्याला योग्य मार्गदर्शन किंवा योग्य दिशा दाखवणं हे आपलं काम आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि जातीने भोई असल्यामुळं चांगल्या म्हणजे भरती ओटी आणि या सगळ्या गोष्टींचा माहिती असल्यामुळं त्याचा फायदा देखील माझ्यातर्फे नक्की होईल गाळ काढण्यासाठी, हे मला निश्चितपणे आहे.
हम्म. हम्म.
आणि हे सगळं नगरसेवक झाल्यानंतर फार अगदी अधिकारवाणीने सगळ्या गोष्टी करता येतील असं मला वाटतं.
हम्म. आरोग्याच्या कोणत्या भेड समस्या तिकडे भेडसावतात? कारण आम्ही असं ऐकलंय की चिपळूण शहरातला गोवळकोट आणि पेटमाप हा भाग असा आहे की तिथे अं, साथीच्या रोगांची सुरुवात तिथूनच होते आणि मग ती शहरात पसरते. मग आरोग्याच्या आरोग्याबाबत काय उपाययोजना कराव्याशा वाटतात?
नाही, खरं आहे. अं, आपल्या ग्रॅव् पाणी जे येतं ते कोयना डॅममधनं आलोरे वाशिष्ठीचं पाणी येतं आणि ते पाणी आल्यानंतर जेव्हा पॉवर जनरेशन चालू असतं तेव्हाच ते पाणी येतं आणि जेव्हा जनरेशन बंद असतं त्यावेळेस बॅकवॉटर म्हणजे समुद्राचं खारं पाणी ते आतमध्ये नदीमध्ये शिरतं आणि ते गोळकोटला जिथे जॅकवेल आहे त्या ठिकाणी पाणी ते येतं आणि मचूळ पाणी असतं ते, आणि त्याच्यामुळे आरोग्यास धोका निश्चितपणे जाणवतो आणि बऱ्याच वेळा असं झालंय की लोकांची तब्येत त्यामुळे बिघडते.
वाशिष्ठीचं. हम्म. काय नगरपालिकेने उपाययोजना केल्या तर हा प्रश्न सुटेल?
नगरपालिकेने उपाययोजना म्हणजे जी जॅकवेल गोळकोटला आहे त्याच्याऐवजी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता आमदार शेखर निकम साहेब, जी चांगली गोष्ट त्याला चांगलं म्हणायलाच पाहिजे, आमदार शेखर निकम साहेब यांनी योजना आणलेली आहे. अर्थात शिवसेनेच्या माध्यमातून देखील त्या योजनेला सहकार्य मिळालंय, सहकार सरकार असल्यामुळं ती योजना कार्यान्वित लवकर व्हायला पाहिजे यासाठी विशेष करून प्रयत्न करेन, ग्रॅव्हिटी योजना.
हम्म.
आणि त्यानंतर त्याचा पर्याय म्हणून गांधारेश्वर या ठिकाणी जिथं जास्त पाणी डोहा आहे त्या ठिकाणून पाणी लिफ्टिंग करून ते त्या पाण्याच्या टाकीमध्ये पोहोचवून तिथून पाणी सप्लाय ग्रॅव्हिटीने आपल्यापर्यंत व्हायला पाहिजे, अशी एक योजना लवकरात लवकर व्हायला पाहिजे यासाठी प्रयत्न,
ग्रॅव्हिटी पाणी योजना जी आहे, जी आता उदय सामंत, भाजप सरकार आणि सगळी सगळी यंत्रणा, शेखर सर असतील, त्या सगळ्यांच्या माध्यमातून आले, त्याचा कितपत फायदा होईल?
त्याचा नक्कीच फायदा होईल. कारण ते पोफळीमधनं जे ग्रॅव्हिटीनं पाणी येणार आहे ते फार प्युअर असेल याबद्दल कुठली शंका नाही.
हम्म.
त्याच्यामध्ये नदीमध्ये वाहून आलेलं पाणी नसेल, त्यामुळे ते पाणी चांगलं असेल आणि त्यानंतर फार म्हणजे जो दुष्परिणाम आहे तो कमी होईल नक्कीच.
हम्म. तुम्ही व्यवसायाने बिल्डर आहात, अनेक बिल्डिंगचे प्रोजेक्ट्स तुम्ही कंप्लीट केलेले आहेत, गृह प्रकल्प तुम्ही केलेले आहेत. ज्या वेळेला आपण शहराकडे बघतो तर शहराच्या नगरपालिकेच्या इमारती असतील, नगरपालिकेने बांधलेले काही शॉपिंग मॉल्स असतील किंवा नगरपालिकेने काय वेगळं करावं असं वाटतं शहराच्या दृष्टीने? वॉर्डचं झालं, आता आपण शहराकडे आलो, शहरामध्ये काय काय नवीन व्हायला पाहिजे असं वाटतं?
सांगायचं म्हणजे माझं शिक्षण हे इंजिनिअरिंग म्हणजे डिप्लोमा इन इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत झालेलं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे शिक्षणाचा दर्जा असल्यामुळं मी या दृष्टीने म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन माझा हा फार वेगळा आहे शहराकडे.
हम्म.
आणि त्यात मी क्रेडाईचा मेंबर असल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी शहराच्या आपल्या शहर शहर सोडून अन्य मोठ्या सिटीमध्ये, मेगा सिटीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या बघितलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने चिपळूणमध्ये काही बदल व्हायला पाहिजेत, त्यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करणार.
हम्म.
त्यासाठी आम्ही याच्यापूर्वी देखील प्लॅन वेगवेगळे आणलेले आहेत चिपळूणमध्ये आणि त्या त्या दृष्टीने चिपळूणचा जो मुख्य म्हणजे आहे की रस्ते डेव्हलप म्हणजे रस्ते रुंदीकरण हा सगळ्यात मोठा उद्देश आपला असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
रस्ते रुंदीकरण झाल्यानंतरच लोकांची चिपळूणकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि मग त्याच्या त्या आपल्या सिटीमध्ये थोडंसं बदल होईल.
हम्म.
आणि जसे मगाशी म्हणते चौक जे चिपळूणमधले आहेत ते सुशोभीकरण होणे, चिपळूणातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणजे जसं क्रीडा संकुल चिपळूणमध्ये मोठं व्हायला हवंय, होऊ घातलेलं आहे माझ्या दृष्टीने, मला काही काही गोष्टीची माहिती आहे.
हम्म. हम्म.
एक मोठं क्रीडा संकुल चिपळूणला होणार आहे. थोडीशी जागेची अडचण आहे, ती जागेची अडचण देखील सॉल्व्ह होईल आणि फार मोठं चिपळूण म्हणजे एका छताखाली सगळं क्रीडा येतील, क्रीडेचे सगळे भाग, खेळाचे सगळे भाग आहेत ते एका छताखाली येतील अशी व्यवस्था देखील होणार आहे आणि त्यासाठी आपण पाठपुरावा नक्कीच करू त्या गोष्टीसाठी.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये रिंगणात असलेल्या उमेदवारांबरोबर आपण गप्पा कर-, गप्पा मारतोय. अ, शहरामध्ये अजून असे काय प्रकल्प, अ, पूर्णत्वाला जायला पाहिजेत असं वाटतं की जे अनेक वर्षापासून, अ, निवडणुकीच्या प्रचारासाठी भांडवलीसाठी वापरले जातात? भाजी मंडई वापरली जाते, अ, मटन मार्केट, अ, मच्छी मार्केट वापरलं जातं. हे फक्त निवडणुकीचे मुद्दे म्हणून वापरले जातात. गेले वीस वर्ष आपण ऐकतोय. काय वेगळं करू शकतो? कारण शिवसेनेची, भाजपची आणि शरदचंद्र पवार एकीकडे आहे, पण तुमच्या पक्षाची सत्ता आता सध्या महाराष्ट्रात आहे. काय पॉझिटिव्ह होऊ शकतं असं वाटतं?
नक्कीच माझा जो दृष्टिकोन तोच आहे. सत्तेत असल्यानंतर नक्कीच कामं चांगल्या पद्धतीने करता येतात हा आपल्याला अनुभव आहे, गेले कित्येक वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा उपयोग करूनच चिपळूणमधले नाही तर आपण जशी नावं घेतोय, भाजी मंडी असेल,
हम्म. मच्छी मार्केट आहे.
मच्छी मार्केट असेल, अशा काही गोष्टी आहेत, तर त्या त्याचं डेव्हलपमेंट म्हणजे त्याचे रिनोव्हेशन करायला पाहिजे. रिनोव्हेशन म्हणजे आता आपण त्याची स्थिती बघितली तर ते मला वाटत नाही त्याचा दृष्टिकोन कुठल्या पद्धतीने त्यांनी वापरला होता, तर ते बदलायला पाहिजे, वेगळ्या पद्धतीने करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं मला वाटतं ते सगळे डिमॉलिश करून ते रिनोव्हेशनच करायला पाहिजे त्याचं आणि वेगळं म्हणजे मेगा सिटी प्रमाणे त्याचं नियोजन करायला पाहिजे, प्लॅन असायला पाहिजे.
हम्म. प्लॅनिंग असायला पाहिजे.
कारण आता नुसतं भाजी मंडई बांधली, नुसतं मच्छी मार्केट मटन मार्केट बांधलं की नुसतं होत नाही, तर त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी व्हायला पाहिजे,
शहरामध्ये तसं बघायला गेलं शहरामध्ये तसं बघायला गेलं तर तुम्ही म्हणजे बिल्डर म्हणून ज्या इमारती बांधता त्या जवळजवळ सहा सहा सात सात मजल्यांची आता परवानगी यायला लागलेल्या आहेत. मग एखादी इमारत नगरपालिकेची सात मजली असली तर काय होईल?
असायला हवं, असायला पाहिजे. ते तो दृष्टिकोन नगरपालिकेने ठेवायला पाहिजे की नवीन काहीतरी करा, नवीन म्हणजे त्याच्यातनं उत्पन्नही नगरपालिकेचं वाढणार आहे नक्कीच.
हम्म. हम्म.
एखादा गाळा पार्किंगसाठी ठेवला किंवा भाड्याने गाळे दिले,
हम्म. हम्म.
त्यामध्ये म्हणजे एकाच छताखाली बऱ्याचशा गोष्टी आणल्या त्याच एकाच बिल्डिंगमध्ये, तर बरंच नगरपालिकेचं म्हणजे म्हणजे फायदा देखील आहे त्यातनं, source of income वाढले आणि त्याचा रेव्हेन्यू वाढल्यामुळं अजूनही बऱ्याच काही गोष्टी करता येण्यासारख्या आहेत.
source of income हो.
आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं की आपला दृष्टिकोन हा असेल की भ्रष्टाचार मुक्त सगळ्या गोष्टी झाल्या तर निश्चितच चालना मिळेल सगळ्या गोष्टींना.
हम्म.
कारण कसं होतंय, एकच रस्ता बनतो, तो पाच वर्षांनी तीन वर्षांनी पुन्हा आणखीन तोच रस्ता परत बनतो.
हम्म. हम्म.
एक गटार बनलेलं असतं, ते पुन्हा आणखीन तीन तीस वर्षांनी तीन वर्षांनी पुन्हा तेच गटार बनतंय. एक पाकडी बनलेली असते, ती पुन्हा तीच वर तीन वर्षांनी आणखी पुन्हा ती पाकड त्याच पाकडीवर खर्च करायचा आहे.
हम्म.
माझं म्हणणं असं आहे की एक काम जे केलं ते पुन्हा पंधरा वीस वर्षात, वीस किमान वीस वर्षात परत व्हायला नको.
हम्म. करायला लागतं का म्हणजे? हम्म.
म्हणजे तो निधी आपल्याला जो त्या तिथं तिथंच खर्च होतो तो तिथं तिथं खर्च न करता दुसऱ्या कामासाठी खर्च करता येईल, हा दृष्टिकोन आपण ठेवायला पाहिजे.
तुम्ही बांधकाम व्यावसायिक आहात म्हणून एक प्रश्न पडतो की चिपळूणमध्ये आता अनेक वर्ष जर आपण बघितलं तर जे रस्ते आहेत शहराला जोडणारे, जेवढे आहेत आणि जितके आहेत तितकेच आहेत, त्याची रुंदी वाढत नाही, त्याची लांबी तेवढीच आहे.
हो,
शहरामधले शहराचा विकास करायला पाहिजे. तर तुम्ही मगाशी म्हटलं तसं, जसं रत्नागिरीमध्ये जाताना आपल्याला मोठे रस्ते दिसतात, एवढंच काय चिपळूण शहराच्या पलीकडे आपण खेरडीत गेलो तरी रस्ते छान मोठे दिसतात बिजापूर हायवेमुळे.
नक्की.
मग चिपळूणमध्ये अंतर्गत रस्ते जर व्हायला हवे असतील तर काय करायला पाहिजे? टाउन प्लॅनिंगमध्ये काय बदल करायला पाहिजे?
टाउन प्लॅनिंगमध्ये ऑलरेडी रस्ते हे सगळे ग्राफिक आहेत, नियोजित आहेत.
हम्म.
पण त्यासाठी जर आपल्याला चिपळूणचे म्हणजे वेगळ्या स्वरूपात चिपळूण आणायचं असेल तर त्यासाठी ग्रामस्थांनी, व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि ते एकदा रस्ते रुंदीकरण या सगळ्या गोष्टी, मग सगळ्या गोष्टींना स्कोप वाढेल, बिझनेस वाढेल सगळ्यांचा.
हम्म.
म्हणून पहिल्या आधी रस्ता रुंदीकरण, त्याचं सुशोभीकरण झालं की लोकांचं येणं जाणं वाढेल, चिपळूणकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि ट्रॅफिकची समस्या कमी होईलच.
ट्रॅफिकची समस्या पण त्यामुळे वाढते.
त्याचबरोबर म्हणजे आता चिपळूणलाही पुराची भूमी असं काय म्हणतात, हा शिक्का बसलेला आहे, तो शिक्का जाईल आणि त्याला वेगवेगळ्या म्हणजे जसं आता आपण बघतो की ब्ल्यू लाईन, रेड लाईन हे आलेले आहेत, त्या ब्ल्यू रेड लाईन्स अस्तित्वात आहेत, त्या त्याच्यावर काहीतरी नियम काढून उपाययोजना कर, कर.
शिक्का बसलाय. हम्म. काय उपाय एक एक बांधकाम व्यावसायिक म्हणून काय वाटतं तुम्हाला की कारण ब्ल्यू आणि रेड लाईनमुळे त्या रेड लाईनच्या अखत्यारीत असलेल्या शहरातल्या भागामधलं परमिशन देण्याचं काम थांबलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या इमारती होत आहेत त्या बागेपासून पुढे, कापसाळपासून पुढे या भागात होत चाललेल्या आहेत. मग शहराचा विकास कसा व्हायचा, काय करायला पाहिजे?
Blue line red line blue line red line ह्या ज्या गोष्टी आहेत त्या शासनाच्या नियमात जरी असल्या त्याच्यावर उपाययोजना क्रेडाईतर्फे चालू आहेत वेगवेगळ्या शहरांमध्ये, म्हणजे आपल्या चिपळूणमध्येच नाही तर सगळीकडे महाराष्ट्रभर किंवा चालू आहेत, तर त्याच्यावर उपाययोजना क्रेडाईतर्फे चालू आहेत.
हो.
मी त्याच्यामध्ये असल्यामुळं आमच्या वरच्या लेवलला फार मोठ्या शासनाच्या दरबारी ह्या याबाबत स्ट्रगल चालू आहे, अडचणी मांडण्याचं काम चालू आहे आणि ते लवकरच सॉल्व्ह होतील.
हम्म.
पण ते सॉल्व्ह होण्यापूर्वी, पूर्ण शंभर टक्के सॉल्व्ह होण्यापूर्वी त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करून, म्हणजे जसे की एक ठराविक हाईटची मर्यादा देऊन,
म्हणजे नियमात नियमात शिथिलता आणायला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
नियमात शिथिलता आणून काहीतरी करून ते बिल्डिंगच्या आधीच्या पूर्वीच्या परमिशन किंवा ज्या काय आता नवीन होऊ घातलेल्या आहेत त्यांना चालना द्यायला पाहिजे.
हम्म.
त्या चालना द्यायला नसल्यामुळं चिपळूणकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन थोडासा संकुचित झालेला आहे असं वाटतं.
गप्पा मारता मारता वेळ झालेली आहे पुन्हा एकदा ब्रेकची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं सर्वांचं. अं, चिपळूणच्या नगरपालिकेबद्दल आपण बोलतोय. नगरपालिकेच्या यावेळच्या रिंगणामध्ये म्हणजे पूर्वी विधानसभेची जी इलेक्शन झाली त्यावेळेला एक भाग वेगळा होता. एक एके बाजूला आमदार शेखर निकम होते, एक बाजूला प्रशांत यादव होते. मात्र यावेळेला त्यांना निवडून देणारे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेले दिसत आहेत.
नक्की.
बरं, आता तुमचा पक्ष आहे शिवसेना, त्याच्याबरोबर भाजप, त्याच्याबरोबर अजितदादा पवारांचं अं, अं, राष्ट्रवादीचा ग्रुप आणि पलीकडे भास्कर जाधव आहेत, रमेशभाई कदम आहेत. असे नेते, मातब्बर नेते समोर असताना कितपत चॅलेंजिंग वाटतंय नगराध्यक्ष प- पदाचं इलेक्शन? कारण तुम्ही मतं मागताना तुमच्या बरोबर एक मत तुमच्या उमेदवारासाठी मागणार आहे. काय तुमच्या उमेदवारामध्ये कॅपेबिलिटी आहे की जेणेकरून नागरिकांनी तुम्हाला आणि तुमच्यासोबत तुमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान करायला पाहिजे?
असं आहे की नगरपालिकेची निवडणूक ही व्यक्तीवर अवलंबून असते. काम करणारा माणूस कुठपर्यंत काम करतो हे लोकांना माहिती असतं. परिचित असला पाहिजे लोकांशी, लोकांशी निगडीत असला पाहिजे, लोकांचे सुखदुःखात आधी देखील तो सहभागी असला पाहिजे.
हम्म.
आणि अशा पद्धतीचा उमेदवार नगर आपल्या शिवसेनेतर्फे उमेश सकपाळ म्हणून आहेत.
हम्म.
तरुण असल्यामुळं त्यांचा संपर्क दांडगा आहे, लोकांच्या अडीअडचणीला वेळोवेळी ते सामोरे गेलेले आहेत हे आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळं असा उमेदवार असावा आणि त्यांचा आमचा पक्ष देखील शिवसेना असल्यामुळं पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, सरकार शिवसेनेचं आहे आणि या माध्यमातून कामं नक्की चांगल्या पद्धतीने होतील याची खात्री असल्यामुळं आम्ही उमेदवार आमचे उमेश सकपाळ यांना आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत किंवा त्यांना निवडून द्यावी लोकांनी, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हम्म. कित- कितपत लोक लोकप्रियता आहे त्यांची, काय वाटतंय? म्हणजे आता तुम्ही म, प्रचाराला सुरुवात केली असेल, काही दिवस झाले असेल प्रचार करून, कितपत पॉझिटिव्ह मेसेज समोरून मिळतंय?
फार चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स लोकांकडनं मिळतोय की अशा म्हणजे काही उमेदवार असे आहेत की घरात बसून आपलं काम चालवतात, परंतु उमेश सकपाळ हे लोकांपर्यंत पोहोचतात, तिथपर्यंत जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी काम करतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते स्वतः प्रयत्न त्यांच्या घरापर्यंत करतात. त्याचबरोबर शासन दरबारी देखील तितक्या चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतात. प्रश्न मांडण्याची पद्धती त्यांची आहे ती देखील चांगली आहे आणि ते सोडवण्यासाठी म्हणजे नुसतं मांडणे नाही तर ते सोडवण्यापर्यंत ते सहभाग त्याच्यामध्ये त्यांचा असतो.
हम्म. हम्म.
कधी कधी तर ते स्वखर्चातून देखील एखादं काम होत नसेल तर स्वखर्चातून देखील काम करण्याची त्यांची तयारी बघितलेली आहे, आम्ही केलेली कामं बघितलेली आहेत त्यांची.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. जरी समोर कुठले नेते म्हणजे नाव ठेवण्याची गोष्ट नाही, परंतु नेते समोर जरी असले तरी शेवटी ही नगरपालिकेची निवडणूक आहे की प्रत्येक माणसाला माणूस बघून अशा पद्धतीचं हे मतदान इथं होतं, त्यामुळे त्यासाठी उमेश सकपाळ हे योग्य आहे असं मला वाटतं.
हम्म.
नागरिकांच्या समोर तुम्ही अजेंडे ठेवलेले आहेत, कशा प्रकारे वॉर्डचा, शहराचा विकास करायला पाहिजे. माझं कोकणच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
नगरपालिकेचा कारभार आम्ही बरेच गेले कित्येक वर्षांपासून बघतो आहे आणि त्याच्यामुळं तिथं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीचं काम चालायला पाहिजे याचा अनुभव देखील आम्ही घेतलेला आहे.
हम्म.
आणि असं असताना लोकांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम प्रामुख्याने करता आलं पाहिजे. आमच्या शिवसेना पक्षामध्ये आता बरीचशी तरुण मंडळी आहेत, सुशिक्षित मंडळी देखील आमच्यामध्ये आहेत, जसे कपिल शिर्के सारखे उच्च शिक्षित मंडळी देखील आहेत आमच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि अशी तरुण मंडळी जेव्हा नगरपालिकेत जातील, काम करतील, तेव्हा निश्चितपणे नगरपालिकेला एक वेगळी दिशा मिळेल आणि नवीन काहीतरी नक्कीच आम्ही करण्याचा प्रयत्न करू. लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आणि त्याच्याही पेक्षा नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न करू असं मला वाटतंय. त्याच्यामुळं आपण आता नगरपालिकेमध्ये काम करण्यासाठी तरुणांना संधी द्यावी अशी प्रामुख्यानं मनाची इच्छा आहे. समोर जरी प्रस्थापित नेते असले तरी देखील माझ्यासारखी जे अनुभवाने गाडे असलेले मी आहे किंवा अन्य आमचे सहकारी आहेत त्यांना निवडून द्यावं आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला काम करण्याची संधी द्यावी, यासाठी मी आमच्या मतदारांना आवाहन करीन की आम्हाला एकदा संधी द्या.
हम्म. हम्म.
जे प्रस्थापित आहेत त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. नगरपालिकेची नगरपालिकेला वेगळी दिशा देऊ आणि कायापालट नगरपालिकेचा होईल, आपल्या नगराचा होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करू नक्कीच.
माझं कोकणच्या निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमामध्ये आता वेळ झालेली आहे थांबण्याची. वेगवेगळ्या पक्षातले उमेदवार आपल्यासमोर येत असतात, त्या पक्षातल्या उमेदवारांकडून आपण त्यांचे विजन घेत असतो, त्यांचा दृष्टिकोन घेत असतो आणि नागरिकांपर्यंत पोहोचत असतो. येत्या काही दिवसांमध्ये प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती सुरू होईल. मात्र कोणत्या कोणत्या नगर कोणत्या कोणत्या उमेदवाराला आपण संधी देतो हे आता पाहण्यासारखं आहे. वेळ झालेली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.